राष्ट्रीय लाठी स्पर्धेत सोलापूरच्या तेवीस विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली आहे.
सोलापूरच्या लाठीच्या विद्यार्थ्यांनी दिल्ली केली काबीज. महाराष्ट्राचे नेतृत्व करत एक एक्कावन्न पदकांसह दुसऱ्या क्रमांकाचा चषक. दिनांक चार जानेवारी ते सहा जानेवारी दोन हजार चोवीस दिल्ली येथील राजीव गांधी स्टेडियम मध्ये पार पडलेल्या चौथ्या राष्ट्रीय लाठी स्पर्धेत सोलापूरच्या लाठी खेळाच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचे नेतृत्व करत एक्कावन्न पदकं पटकावलेत. या शेहेचाळीस सुवर्ण पदकं, चार रौप्य पदकं आणि एक- आणि एक कांस्य पदक विद्यार्थ्यांना प्राप्त झालंय. सदर राष्ट्रीय स्पर्धा ही एकम लाठी, दुवे लाठी, लाट पवित्र, दुवे अनिका, पंच अनिका या प्रमुख पाच क्रीडा प्रकारात पार पडल्या. या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, तमिळनाडू, दिल्ली या राज्यांनी सहभाग नोंदवला. महाराष्ट्राचं नेतृत्व करत सोलापूरने एक्कावन्न पैकी दुसऱ्या क्रमांकाचा चषक पटकावलाय. सदर स्पर्धा लाठीचे महागुरू श्री सुभाष मोहिते व लाठी इंडियन ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष अजय शहा, लाठी लाठी इंडियन ऑर्गनायझेशनचे टेक्निकल डायरेक्टर मोहम्मद रफी शेख व मार्शल आर्ट्स गेम फेडरेशनचे अध्यक्ष तथा दिल्ली ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष श्री अजय गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्यात. यशस्वी तेवीस विद्यार्थ्यांची नावं व मेडल्स पुढील प्रमाणे: प्रतोष आळंद दोन सुवर्णपदक, एक रौप्य. यशराज धाबारे दोन सुवर्णपदक, एक रौप्य. श्लोक कोळी दोन सुवर्णपदक. आदिनाथ खंडेराव दोन सुवर्णपदक. छ- छत्रवीर पवार दोन सुवर्णपदक, एक रौप्य. सयुष जाधव दोन सुवर्णपदक. सुयश हुचे दोन सुवर्णपदक. अर्णव पाटणकर दोन सुवर्णपदक. श्रीयश उंबरजे दोन सुवर्णपदक. अरमान पटेल दोन सुवर्णपदक, कांस्य पदक. समर्थ बसले, यशवर्धन रेब्बा, दर्शन राजोबा प्रत्येकी दोन सुवर्णपदक. तर मुलींच्या मध्ये राशी पाटणकर, वैष्णवी राजमाने, धनश्री तावरे, श्रीयशी उंबरजे, मानसी निकम, पूजा बोबडे, श्रावणी पवार, दृष्टी बसळे, सुप्रिया जाधव, संस्कृतीची चिलका या सर्वांना दोन दोन सुवर्ण पदक मिळालेले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांना लाठी इंडिया ऑर्गनायझेशनचे उपाध्यक्ष शिवराम भोसले व एशियन निर्णायक पंच तथा प्रशिक्षक अश्विन कडलासकर, राष्ट्रीय निर्णायक पंच महिला प्रशिक्षिका सौ अंजना कडलासकर, राज्यस्तरीय निर्णायक पंच राहुल भोसले यांचं प्रशिक्षण लाभलंय.